तुम्ही पाहू शकता कशी आपली पापडी तेलात टाकली की एकदम फुलली जाते. अशा सर्व पापड्या तळून घ्याव्यात. खूप छान आणि भरपूर फुलणाऱ्या पापड्या ज्या आहेत ते तयार होतात. तर आपल्या सुपर टेस्टी आणि तिपटेने फुलणाऱ्या पापड्या करण्यासाठी इथे मी ह्या ग्लासने मोजून 3 ग्लास मैदा घेतलेला आहे. तुमच्याकडे जे भांडं अवेलेबल असेल त्याने मोजून हा मैदा तुम्ही घेऊ शकता. इथं मी ह्या ग्लासने मोजून हे 3 ग्लास जे आहे तो मैदा घेतलेला आहे. आता ह्या पापड्या करण्यासाठी इथं मी कुकर घेतलेला आहे. हे कुकर घ्यावं किंवा कढईमध्ये किंवा एखादं पातेलं जर असेल जाडबुडाचं तर त्याच्यामध्ये ह्या पापड्या कराव्यात. कुकरमध्ये पीठ चांगलं शिजलं जातं म्हणून इथं मी कुकर घेतलेला आहे. आता ह्या पापड्या करण्यासाठी इथं आपण 3 ग्लास मैदा घेतलेला आहे, तर त्याच्यासाठी मी इथं 6 ग्लास जे आहे ते पाणी मोजून घेतलेलं आहे. ज्या भांड्याने आपण मैदा मोजून घेतला त्याच भांड्याने पाणी देखील मोजून घ्यावं. आणि आता हे 6 ग्लास किंवा थोडंसं अर्धा ग्लास वरती टाकून द्यावा पाणी. आता हे पाणी मी या कुकरमध्ये टाकून घेणार आहे 6 ग्लास. आता इथं आपलं पाणी गरम झालेलं आहे. पाणी चांगलं उकळून द्यावं. पाणी गरम झालं की ह्याच्यामध्ये टाकावा पापडखार. आता ह्याच्यामध्ये आपण पापडखार टाकून घेतला थोडासा 1 चमचाभर. इथं 1 चमचाभर पापडखार टाकला तर इथं मी अर्धा चमचा जे आहे ते मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. ह्याच्यात पापडखार टाकल्यामुळे मीठ थोडंसंच टाकून घ्यावं, नाहीतर मग आपल्या पापडे जे आहेत ते खारट होतात, म्हणून चवीप्रमाणेच मीठ टाकून घ्यावं याच्यात. पापडखार आणि आपण मीठ टाकलं. आता याच्यामध्ये टाकावी काळ्या मिरीची पूड. मिरपूड इथं करून घेतलेली आहे बारीक, ती टाकून घ्यावी याच्यात. ह्याच्यामुळे आपले हे पापड जे आहे ते खूप टेस्टी होतात. म्हणून त्यामध्ये आपण मिरपूड टाकून घेतली, कारण मिरपूड टाकल्यामुळे आपले पापड चांगले टेस्टी होतात. आणि आता पाणी उकळायला सुरुवात झालेली आहे. एखादा असं आपल्याकडे जे चपाती लाटायचं लाटणं असतं ते घ्यावं. एखादी वाटी घ्यावी आणि ह्या वाटीने जे आहे ते थोडं थोडं ह्याच्यामध्ये मैदा टाकून घ्यावा आणि असं हलवत राहावं, कंटिन्यू कंटिन्यू असं हलवत राहावं. असंच थोडा थोडा करून जो आहे तो मैदा मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. पण मैदा टाकते वेळी असं कंटिन्यू हलवत राहावं.
म्हणजे ह्याच्यामध्ये गाठी वगैरे होत नाहीत. तर इथं सर्व मैदा टाकून झाल्यानंतर हे पीठ असं चांगलं हटून घ्यावं, ह्याच्यात गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजेत. असं चांगलं हटत राहावं पीठ. पाणी जर कमी पडलं तर थोडंसं गरम पाणी टाकून घ्यावं याच्यात, थंड पाणी टाकू नये. इथं आपल्याला पाण्याची गरज लागत नाही, पण चांगलं असं पीठ हटवून घ्यावं. आता याच्यामध्ये टाकावा थोडासा ओवा. इथं मी ओवा घेतलेला आहे बारीक करून, तो टाकून घ्यावा. आता ह्याच्यात ओवा शेवटीच टाकावा आणि आता हे एकत्र पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यावं. आता हे जे टेस्ट थोडेसं पीठ चाखून पाहावं, मीठ जर बरोबर आहे का त्याचं प्रमाण ते. मला थोडंसं मीठ लागतं आहे अजून, आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे आणखी. थोडंसं चाखून पाहिल्यानंतर आपल्याला थोडंसं मिठाचा अंदाज येतो. इथं मला अर्धा चमचा मीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं मीठ टाकून घेतलं याच्यात. आता हे पुन्हा मी एकत्र मिक्स करून घेणार आहे. गरम पाणी लागलं तरच ओतावं, थंड पाणी ओतू नये ह्याच्यात, आपल्या पापड्या तुटतात. हे सर्व पीठ एकत्र मिक्स करून झालं की कुकरचं झाकण लावून घ्यावं. आता कुकरचं झाकण लावून घ्यावं आणि आता आपल्याला कुकरची एक शिट्टी होऊन द्यायची आहे. आता आपल्याला फक्त कुकरची एक शिट्टी होऊन द्यायची आहे आणि आपलं हे पीठ जे आहे ते पापड्यासाठी तयार होऊन जाईल. शिट्टी झाली की लगेच गॅस बंद करून घ्यायचा. इथं आपली कुकरची शिट्टी झालेली आहे आणि आता मी गॅस बंद करून घेणार आहे. आपला कुकर थंड झाल्यानंतरच आपण याचं झाकण खोलणार आहोत. थंड होईपर्यंत असंच ठेवावं झाकून, म्हणजे आपलं पीठही चांगलं शिजलं जातं. आता इथं कुकर जो आहे तो थंड झालेला आहे आणि आता ह्याच्यातलं आपण पीठ पाहू कसं तयार झालं आहे ते. आपलं पीठ जे आहे ते शिजून तयार झालेलं आहे. आता ह्याच्यातलं मी थोडंसं काढून घेणार आहे आणि बाकीचं झाकण ठेवून त्याला लावून तसंच ठेवून देणार आहे. पापड्या करण्यासाठी इथं दुसऱ्या भांड्यामध्ये मी पीठ काढून घेतलेलं आहे त्याच्यातलं आणि बाकीचं तसंच मी कुकरमध्ये ठेवून दिलेलं आहे पीठ. पापड करण्यासाठी इथं असे प्लॅस्टिकचे कागद घ्यावेत दोन. इथं दोन मी कागद घेतलेले आहेत. आता याला थोडंसं तेल लावून घ्यावं कागदाला, म्हणजे आपल्या पापड्या ज्या आहेत ते चिटकणार नाहीत. त्याला थोडंसं असं तेल लावून घ्यावं. पिठात जर काही गाठी वगैरे वाटल्या तर पीठ असं एक प्लॅस्टिकच्या कागदवरती घ्यावं थोडंसं थंड झाल्यानंतर आणि हाताने असं चांगलं पीठ जे आहे ते मळून घ्यावं, म्हणजे आपल्या पापड्या ज्या आहेत त्या अगदी छानपैकी तयार होतात असं पीठ मळून घेतल्यानंतर.
आणि तुटतही नाहीत पापड्या अशा पीठ मळून घेतल्यानंतर. असं हे पीठ तयार करून घ्यावं. हे पीठ थंड झालं तरी ह्याच्या पापड्या अगदी छानपैकी तयार होतात. आता ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून आपण याच्या पापड्या तयार करून घेऊ. गोळा तयार करून घ्यावा, त्याच्यावरती थोडासा तेलाचा हात लावून घ्यावा. त्याच्यावरतून असा दुसरा प्लॅस्टिकचा कागद टाकून घ्यावा. असं हाताने थापलं तरी ही पापडी तयार होते किंवा एखादं असं ताट घ्यावं आणि ताटाने त्याला वरून दाबलं तरी आपली ही पापडी जी आहे ती तयार होते. थोडंसं हाताने असं प्रेस करून घ्यावं. तर तुम्ही पाहू शकता आपल्या अशा पापड्या ज्या आहेत ते सर्व तयार करून घ्याव्यात. थोडंसं असं मध्ये दाबलं की थोडीशी पातळ पापडी तयार होते. आता ही टाकून घ्यावी. तुम्हाला किती प्रमाणात म्हणजे त्याचा आकार केवढा हवा आहे तेवढ्या प्रमाणात ही पापडी जी आहे ती तुम्ही तयार करू शकता. आता ही लगेचच निघतेच अशी पापडी हातावरती घेतली की. आणि आता ही दुसऱ्या ह्याच्यावरती टाकून घ्यावी कागदावरती. प्लॅस्टिकचाच कागद आहे खाली पण घेतलेला. अशा सर्व पापड्या तयार करून घ्यायच्या. अशा सर्व पापड्या तयार करून घ्याव्यात. आणि आता ह्या पापड्या मी फॅनच्या हवेखाली एक दिवस सुकवणार आहे आणि आता दुसऱ्या दिवशी ह्या उन्हामध्ये चांगल्या सुकवून घ्याव्यात पापड्या. अशा एवढ्या प्रमाणात ह्या पातळ पापड्या तयार करून घ्याव्यात. आता आपण ह्या पापड्या एक दिवस उन्हामध्ये किंवा 2 दिवस चांगल्या सुकवून घ्याव्यात, म्हणजे वर्षभर चांगल्या टिकतात, खराब वगैरे होत नाहीत. आता आपण ह्या पापड्या सुकल्यानंतर पाहू. तर एक दिवसामध्ये उन्हामध्ये सुकल्यानंतर इथं सर्व पापड्या ज्या आहेत त्या अगदी छानपैकी तयार झालेल्या आहेत, तळण्यायोग्य झालेल्या आहेत पापड्या. 3 ग्लासमध्ये इथं 70 ते 80 पापड्या तयार झालेल्या आहेत. खूप छान पापड्या झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळून पाहू कशा फुलतायत त्या. इथं कढईमध्ये तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि आता आपण तळून पाहूया पापड्या.
तुम्ही पाहू शकता कशी आपली पापडी तेलात टाकली की एकदम फुलली जाते. अशा सर्व पापड्या तळून घ्याव्यात. खूप छान आणि भरपूर फुलणाऱ्या पापड्या ज्या आहेत ते तयार होतात. तुम्ही पाहू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र आपल्या पापड्या ज्या आहेत त्या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला कट करून दाखवते. एकदम कुरकुरीत अशा आपल्या पापड्या ज्या आहेत ते तयार झालेल्या आहेत. ह्या पापड्यांवरती थोडासा चाट मसाला टाकून खावा, खूप छान चवीला ह्या पापड्या लागतात. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि आजची रेसिपी कशी वाटली ते जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच रेसिपीज पाहण्यासाठी. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.